तुम्हाला एक सांगू इच्छितो का, आपल्या बदलापूर शहरात झपाट्याने वाढतोय. झपाट्याने वाढत असताना भरपूरशा अशा समस्या आहेत का ज्या अपेक्षा आहेत लोकांकडनं, आमदार खासदारांकडनं होण्याच्या, पण त्या परंतु काय पूर्ण होत नाही. आणि आता तुम्ही बघत असाल का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे जो तो उठतोय, नारळ फोडतोय, जे यांनी काय केलेलं आहे का, कामं करायचे तर तुम्ही पाच वर्ष करा ना, तुम्ही आता का करता? निवडणूक डोळ्यासमोर धरून तुम्ही कामांचे ओपनिंग कशाला करता? आपण ज्या समाजात वावरतो, ज्या शहरात वावरतो, तिथल्या लोकांना समजून घेतलं पाहिजे. तिथल्या लोकांची भावना काय आहे, तिथल्या लोकांच्या समस्या काय आहेत, तिथल्या लोकांच्या अपेक्षा काय आहेत, ह्या जर गोष्टी आपण समजून घेतल्या ना तर आपण कुठेतरी अं, बदलापूर शहराचा कायापालट करू शकतो. तर असं कोणतं तरी नेतृत्व पाहिजे का ज्याच्याकडे लोकांना बघून वाटलं पाहिजे का आहे हे दादा आपलं काम करू शकतात, यांच्याकडे गेलं पाहिजे. आपुलकीची भावना ज्यांच्याकडे आहे ना तो या समाजात टिकू शकतो. ते म- अक्षरशः लोक वैतागलेले आहेत रेल्वेला जाणारे, तिथे भांडणं होतात, तिथे मारामाऱ्या होतात, ट्रेनमध्ये बसायला जागा नाही, ट्रेन लेट होतात. याचं नेमकं कारण काय? समाजसेवक तर भरपूर जन्माला येतात, चार पाच वर्ष टिकतात, परत गायब होऊन जातात. पण जर तुम्ही काम करत राहा, असं काम करा का जे लोकांना गरजेचं आहे, लोकांना अं, उपयोगी पडेल.
उपयोगी पडलं पाहिजे.
उगाच काहीतरी अं, शेंड्या लावायचं काम करून मतलब पनवेल हायवेचा परिस्थिती, तिथे स्ट्रीट लाईट लावणं खूप गरजेचं आहे, खूप म्हणजे प्रचंड गरजेचं आहे.
नाही. गरजेचं.
कारण की तिथे आज लोक चालण्यासाठी जे येतात तिथे मारामारी पण भरपूर प्रमाणे होते. या परिसरामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे. काय आहे, कोण करतं, कशासाठी करतं हे देव जाणे, पण जे समस्यांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे ना ते देत. इच्छा ही प्रत्येक माणसाची असते, प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्याला ज्याची आवड असते तो तिथे इच्छा व्यक्त करतो. परंतु उमेदवारी देणं नाही देणं किंवा उमेदवारी घेणं नाही घेणं हे सुद्धा वरिष्ठांचा एक अं, निर्णय असतो की बाबा आपल्या या प्रभागामध्ये कोण वावरतंय, कोण काम करतंय, समाजामध्ये या- यांचं नाव कसं आहे, अं, हे लोकांना किती प्रतिसाद देतात, या हे लोकभावनेतून कळतं.
वरिष्ठांचा निर्णय.
लोकांनीच पण काही प्रतिसाद दिला पाहिजे की अं, दादा तुम्ही यांना जरा अं, बघा, यांच्याबद्दल विचार करा. अशी जर लोक असतील समाजामध्ये का बाबा जे चांगल्याला चांगलं म्हणणारे आणि वाईटाला वाईट म्हणणारे, तर कुठेतरी राजकारणात अं, आणि उमेदवारीमध्ये इंटरेस्ट घेण्यात अर्थ आहे. नुसतं निवडून येण्यासाठी किंवा मॅनेज होण्यासाठी निवडणूक लढवायची नसते. जर तुमच्यावरती कोणीतरी विश्वास टाकतो, आज पन्नास लोक म्हणा, शंभर लोक म्हणा, पाचशे लोक म्हणा किंवा पाच हजार लोक म्हणा, जर ते पाच हजार लोक तुमच्यावरती विश्वास टाकतात तर त्या विश्वासाचं सोनं कसं केलं पाहिजे, त्याची ज्याच्यात धमक आहे ना त्याला उमेदवारी जाहीर केली. मी मी तरी या मताचा आहे. मी कोणत्या तरी घरातून येतो, माझ्या मागे कोणतरी आहे, माझ्या मागे कोणाचं तरी वर्चस्व वर्चस्व आहे म्हणून तुम्ही मला तिकीट द्या किंवा कोणाला अजून कोणाला उमेदवारी द्या, ही माझी अपेक्षा नाही आहे. जो म्हणजे राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो हकदार होगा वही राजा बनेगा. त्याच्यामुळे जो हकदार आहे त्याला उमेदवारी द्या.
सगळ्या पक्षांना माझी हीच सांगणी आहे. म्हणजे मी काय एवढा मो- मोठा नाही आहे का मी हे सांगायला, परंतु एक इस- एवढी इच्छा सांगू शकतो का बाबा, जो हकदार आहे उसको तिकीट मिलना चाहिए आणि त्याच्यातूनच आपण पुढे जाऊ शकतो.
नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या व्यक्तिविशेष मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्वांचं लक्षच आहे ते एकंदरीतच मिनी विधानसभा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका यांच्याकडे लागलेलं आहे आणि एकंदरीतच अवघ्या काही दिवसांमध्येच पुन्हा एकदा बदलापूर शहरात जे आहे ते आपल्याला राजकीय वातावरण जे आहे ते पाहायला मिळते. याच विषयी बोलण्यासाठी एक युवा नेतृत्व आपल्यासोबत असणार आहे, ज्यांचं समाजकार्य असेल, राजकारण असेल, ते अतिशय महत्वाचं आहे आणि एक युवा म्हणून त्यांना काय वाटतं, त्यांचं विजन काय असणार आहे, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः युवा नेतृत्व प्रथमेश पाटील असणार आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. प्रथमेश दा, सर्वप्रथम तुमचं खूप स्वागत आहे. बदलापूर शहराचं जेव्हा नाव घेतलं जातं तेव्हा डोळ्यासमोर काय चित्र निर्माण होतं?
बदलापूर शहराचं सर्वप्रथम तर मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो का सर्व बदलापूरमधल्या सर्व नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं आयुष्य निरोगी, समृद्ध आणि भरभराटीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि बदलापूर शहराबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं तर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो का आपल्या बदलापूर शहरात झपाट्याने वाढतोय. झपाट्याने वाढत असताना भरपूरशा अशा समस्या आहेत का ज्या अपेक्षा आहेत लोकांकडनं, आमदार खासदारांकडनं होण्याच्या, पण त्या परंतु काय पूर्ण होत नाही. आणि आता तुम्ही बघत असाल का स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे जो तो उठतोय, नारळ फोडतोय, जे यांनी काय केलेलं आहे का कामं करायचे तर तुम्ही पाच वर्ष करा ना, तुम्ही आता का करता? निवडणूक डोळ्यासमोर धरून तुम्ही कामांचे ओपनिंग कशाला करता? तुम्हाला गेली पाच पाच वर्ष, समजा पाच वर्ष तर अं, प्रशासक होतं, पण तुम्ही त्याच्या आधी काय केलं? तुम्हाला जर निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना दाखवायचं नारळ पडून का हे आम्ही करतोय, ते आम्ही करतोय, तर त्याला अर्थ नाही माझ्या दृष्टिकोनातून तरी. तुम्हाला जर समाजकारणामध्ये, राजकारण ही गोष्ट अशी आहे का आता कोणी त्याच्याकडे समाजकारण म्हणून बघत नाही. ते प्रत्येक राजकारण असं याच्या डोक्यात काय प्लॅनिंग आहे, त्याच्या डोक्यात काय प्लॅनिंग आहे, याच्याबद्दल त्याच्याबद्दल, हे एकमेकांच्या बद्दल ना आता अं, भांडणांकडेच विषय चाललेला आहे, कपटनीती विषय चाललेला आहे.
कपट नीती.
त्याच्यामुळे राजकारण हा समाजकारणाचा विषय राहिलाच नाहीये. परंतु आपण ज्या समाजात वावरतो, ज्या शहरात वावरतो, तिथल्या लोकांना समजून घेतलं पाहिजे. तिथल्या लोकांची भावना काय आहे, तिथल्या लोकांच्या समस्या काय आहेत, तिथल्या लोकांच्या अपेक्षा काय आहेत, ह्या जर गोष्टी आपण समजून घेतल्या ना तर आपण कुठेतरी अं, बदलापूर शहराचा कायापालट करू शकतो किंवा त्याच्याबद्दल विचार करू शकतो, लोकांच्या बद्दल विचार करू शकतो.
बाकी जर तुम्ही विचार केला का बाबा लोकांनी नक्की कोणाकडे बघितलं गेलं पाहिजे, तर असं कोणतं तरी नेतृत्व पाहिजे का ज्याच्याकडे लोकांना बघून वाटलं पाहिजे का आहे हे दादा आपलं काम करू शकतात, यांच्याकडे गेलं पाहिजे. आपुलकीची भावना ज्यांच्याकडे आहे ना तो या समाजात टिकू शकतो.
एकंदरीतच बदलापूर शहराला महाराष्ट्राची चौथी मुंबई म्हटलं जातं आणि मुंबईचा एक मोठा वर्ग जर आपण पाहिला तर या बदलापूर शहरात स्थानिक झालेला आहे. परंतु एक युवा म्हणून काय वाटतं, जेव्हा तुम्ही युवांचे प्रश्न तुमच्याकडे येतात तेव्हा युवा म्हणून काय वाटतं, एकंदरीतच शिक्षणाचे प्रश्न असतील किंवा नोकरी संदर्भात असेल, रोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय, नेमके बदलापूर शहरातील युवांचे प्रश्न काय भेडसावतात?
सगळ्यात महत्वाचं तर मी तुम्हाला युवकांसाठी म्हणा किंवा ज्येष्ठांसाठी, आता ज्येष्ठ तर समजा मी जे बोलतोय आता ते मुद्दा खूप इम्पॉर्टंट आहे, जे सध्या बदलापूरमध्ये तापलेलं आहे रेल्वेचं. तुम्ही जर रेल्वेकडे, प्रशासनाकडे, आपले आमदार आहेत, आपले खासदार आहेत, त्याच्यानंतर नगराध्यक्ष वगैरे, पण प्रशासक पकडा सीओ साहेब आहेत, यांनी जर मागणी केली की बाबा रेल्वेचं काहीतरी तुम्ही नियोजन करा तर कुठेतरी बदलापूर शांत होईल. कारण की तुम्ही बघाल आता गेले मला वाटतं आठवडाभर झालंय, गेले पाच सहा दिवसामध्ये ते अक्षरशः लोक वैतागलेले आहेत रेल्वेला जाणारे. तिथे भांडणं होतात, तिथे मारामाऱ्या होतात, ट्रेनमध्ये बसायला जागा नाही, ट्रेन लेट होतात. याचं नेमकं कारण काय हे कोणच शोधायला मागत नाहीये का बाबा याचं नेमकं कारण काय, हे का चाललंय, याच्या मागे जे स्थानिक आमदार खासदार आहेत यांनी लक्ष घातलं पाहिजे का बाबा हे नक्की कशामुळे होते, पाठपुरावा केला पाहिजे त्या गोष्टींचा. आता इलेक्शन लागलेत म्हणून तुम्ही इलेक्शनच्या मागे नका पळू, तुम्ही तुमच्या समस्या कशा सॉल्व्ह होतील याच्याकडे लक्ष द्या. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हे स्थानिक लोक बघतील, तुम्हाला ज्यांनी निवडून दिलंय त्यांच्याबद्दल तुम्ही काय काम करता हे तर लोकांना ऍटलिस्ट कळू द्या. लोकांना बदलापूरमध्ये लोकांना सगळ्यात मोठी समस्या आता रेल्वे झालेली आहे, दुसरी आहे पाणी टंचाई आणि तिसरी आहे लाईट. काय कुठल्या क्षणी कधी काय जाईल याची गॅरंटीच नाही राहिलेली आहे. म्हणजे नवरात्रीसारखे सण झाले, त्याच्यानंतर आता दिवाळी आले, तरी पण लाईट जाते. कशामुळे? दिवाळी तर प्रकाशाचा सण आहे, तुम्ही दिवाळी बदलापूरमध्ये अशी साजरी केली पाहिजे का दिसलं जसं तुम्ही बोलले का बदलापूर मुंबई चौथी मुंबई आहे महाराष्ट्रातली, मग ती चौथी मुंबई आपण कशी केली पाहिजे याच्यावर कोण लक्ष देत आहे का? कोण नाही देते. मग तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या ना. बा, बाकीच्या सगळ्या गोष्टी होतच राहतात, पण ज्या गोष्टी गरजेच्या आहेत, ज्याला काळाची गरज म्हणतो आपण, त्या गोष्टी केल्या पाहिजेत तर कुठेतरी बदलापूर अजून आपला उंचावलं जातं. त्याच्यानंतर बदलापूरमध्ये सगळ्यात आपण बोलू शकतो का कात्रप हा परिसर बदलापूरचं नाक आहे, त्या नाकाला आपण जपलं पाहिजे. असं का तुम्ही बघाल मागच्या गेल एक दहा वर्षामध्ये अख्खी वाट लागून गेलेली आहे पनवेल हायवेच्या परिसरातली. आणि खास करून तर इकडचा जो प्रभाग क्रमांक पंधरा आहे तुम्ही बघाल तिथे म्हणजे नियोजनच नाही, कुठल्याच गोष्टीचं नियोजन नाहीये, नाही घंटागाडीवाल्याचा, का नाही साफसफाईचं, का नाही लाईटीचं, का नाही पोलांचं स्ट्रीट लाईट जे असते, आता पनवेल हायवेला तुम्ही बघाल प्रचंड प्रमाणात लोक वावरतात सायंकाळच्या वेळात.
सायंकाळच्या वेळेस
सकाळी ठीक आहे, मॉर्निंग वॉकला लोक जातात, उजेड असतो, नो डाऊट, पण संध्याकाळच्या वेळेला तुम्ही जर बघाल तर स्ट्रीट पोलच नाहीयेत.
नाही,
मग अशा टायमाला तुम्ही मागणी करा लोकांकडनं का बाबा नाही तुमच्याकडनं होते. आता समाजसेवक तर भरपूर जन्माला येतात, चार पाच वर्ष टिकतात, परत गायब होऊन जातात. पण जर तुम्ही काम करत राहा, असं काम करा का जे लोकांना गरजेचं आहे, लोकांना उपयोगी पडेल.
उपयोगी पडलं पाहिजे.
उगाच काहीतरी शेंड्या लावायचं काम करून मतलब नाहीये. मग जे पनवेल हायवेला गरज कसली आहे, जिथे पाणी साठतो आपला, पाण्याचं निवारण केलं पाहिजे की पाणी आपलं कसं जाईल, नाला साफसफाई होतो का नाही होतो, स्ट्रीट लाईट लहान, आता दिवाळीचा सण आहे, निश्चित उजेड करून मतलब नाही, ते उजेड बारा वर्षानुवर्ष कसा राहील प्रत्येकाच्या याच्यात तो बघितला पाहिजे. आता तिथल्या लोकांची समस्या हीच आहे का आम्हाला जेव्हा आम्ही रात्री जेव्हा येतो किंवा सकाळी पहाटे निघतो, आता काही लोक चार साडेचारची गाडी पकडायला पण लवकर जातात, रिक्षा ना रिक्षा स्टँड नाहीये, रिक्षा स्टँड महत्वाचा आहे. रिक्षा स्टँड ओपन करून दिल्यानंतर तिथे सीसीटीव्ही लावा.
येस,
आता तुम्ही बघाल तर मला वाटतं कलेक्टर साहेब आणि सीपी साहेबांकडनंच आदेश आलेले आहेत का ते आपल्या प्रत्येक रोडवरती एक कॅमेरा लागेल.
सार्वजनिक ठिकाणी लागतात.
हा, ते चालू होतीलच काही दिवसात. आपले सिनियर पी आय मला वाटतं नितीन पाटील साहेब यांनी तर सांगितलं का एक अडीच ते तीन महिन्यामध्ये ते सगळं चालू होऊन जाईल.
बरोबर, काम सुरू देखील झालंय.
त्याच्याबद्दल काम सुरूच आहे, म्हणजे फक्त वायरिंग वगैरे झालेली आहे, फक्त एक दीड महिन्याचा कालावधी झाला, सगळं सेटअप केलं तर ते चालू होऊन जाईल.
बरोबर,
म्हणजे ती समस्या आपल्याला पोलिसांच्या मार्फत दूर होईल.
दूर होईल. बरोबर,
परंतु जो पनवेल हायवेचा परिसर आहे तिथे स्ट्रीट लाईट लावणं खूप गरजेचं आहे, खूप म्हणजे प्रचंड गरजेचं आहे.
गरजेचं.
कारण की तिथे आज लोक चालण्यासाठी जे येतात तिथे मारामारी पण भरपूर प्रमाणे होते. या परिसरामध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे. काय कोण करतं, कशासाठी करतं हे देव जाणे, पण जे समस्यांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे ना ते देत नाही.
दोन हजार चौदा पंधरा मध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुका झाला होता, त्यानंतर आता कदाचित दहा वर्षांचा काळ उलटलाय. एक सुशिक्षित वर्ग असा आहे की जो म्हणतो, किंवा तरुण देखील असेल, तो म्हणतो की राजकारणाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन थोडासा बदललाय, की वरच्या लेवलला कोणाची कोणासोबत युती होते आणि आम्ही कोणालाही मत केलं तर शेवटी ते मॅनेजच होतं, असं देखील काहींचा आरोप आहे. एक तरुण म्हणून काय तुम्हाला वाटतं की किती महत्वाचं आहे तरुणांनी राजकारण राजकारणात यावं? कारण तुम्ही देखील मेकॅनिकल इंजिनियर आहात, एक सुशिक्षित आहात आणि तुम्ही देखील आता राजकारणात सक्रिय आहात, तर याकडे तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन काय आहे? किती महत्वाचं आहे तरुण आणि एक सुशिक्षित तरुणांनी राजकारणात येणं?
मी राजकारणात सक्रिय होण्याचा सगळ्यात मोठं रिझन असेल ते आमचा माझं स्वतःचं घर. तिथे प्रकाश पाटील म्हणा, सुरदास पाटील म्हणा किंवा रोहन दादा म्हणा, यांची जी बॅकिंग मिळाली ना त्याच्यामुळेच मी कुठेतरी आज राजकारणात दिसतोय तुम्हाला. त्याच्याशिवाय ते शक्य झालं नसतं.
राहिला दुसरा विषय युवकांचा. युवकांनी हा विचार केला पाहिजे का आज आपणच फ्युचर आहे, आपल्याकडेच विजन आहे. परंतु युवकांनी हा घमंड नाही, म्हणजे काय बोलतात, ओव्हर कॉन्फिडन्स नाही ठेवला पाहिजे का आमच्यामुळेच होऊ शकतं. नाही, आपल्या मागे जेवढा एक्सपिरियन्स अनुभवी माणसं असतील तर आपण तो विजनाला अर्थ आहे. जे तुमचं विजन आहे त्याला अर्थ फक्त अनुभवी माणसामुळेच येऊ शकतो. कारण की जर तुम्ही, मी त्या दिवशी पण एका याच्यामध्ये सांगितलं, जर तुम्ही हवेत किती वेळ उभे राहू शकता, नाही राहू शकत. जर हेच पाय तुम्ही जमिनीला ठेवले आणि जर तुम्हाला सांगणार आलं का बाबा या डायरेक्शन नको जाऊ, या डायरेक्शन जा,
तर आपलं अस्तित्व जास्त काळ
तर आपण काहीतरी समाजासाठी करू शकतो. आणि ते पाठबळ मिळण्याचं खूप गरज आहे. आणि ते पाठबळ मला रोहनदादांच्या मार्फत, सुरदादांच्या मार्फत आणि प्रकाश काकांच्या मार्फत हे नेहमी लाभले, म्हणून आज मी इथपर्यंत आहे. दुसरा विषय असा, युवकांनी आता अठराच्या नंतर वोटिंगला आपण जातो. काही काही लोकांनी बोगस वोटिंग पण करतात, सोळा पंधरा सोळाच्या वयाच्यात भरून टाकतात. काही काही वीस वर्षाचे होतात तरी पण त्यांना आज वोटिंग कार्ड नसतो. म्हणजे पहिले सुरुवातच आपण इथून केली पाहिजे का नियम जे आपण पहिल्यापासून सांगत आलो का अठरा वर्षानंतर माणूस निवडणुकीला निवडणूक अधिकार बजावू शकतो वोटिंगचा.
अधिकार असतो. बरोबर, करू शकतो.
परंतु हे प्रत्येकाने जर समजून घेतलं का मी वोटिंग केलीच पाहिजे, समाजासाठी मी वोटिंग केलीच पाहिजे, तर कुठेतरी या दृष्टिकोनातून आपण पुढे जाऊ शकतो. कारण की जर तुम्ही वोटिंग करता तर तुम्ही प्रश्न विचारायला हकदार असता का दादा मी तुम्हाला वोटिंग केली आहे, तुम्ही माझ्यासाठी काय केलं, माझ्या बिल्डिंगसाठी काय केलं, माझ्या परिसरासाठी काय केलं. तर त्याच्यासाठी तुम्ही पहिले तुमची मतदार यादीमध्ये नाव नोंदवलं पाहिजे. आता ती वेळ समजा स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहेत तर त्याच्यासाठी ती वेळ नाहीये, पण तुम्ही पुढचा विचार करून त्याच्यासाठी तर तुम्ही फॉर्म वगैरे भरून अं, समजा स्थानिक जे समाजसेवक असतात त्यांनी शिबिर लावून ते करून घेतलं पाहिजे. माझ्या प्रभागामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती हा माझ्यासाठी महत्वाचा आहे. मला बार्गेनिंग नाही जमत का हा माझा आहे आणि तो माझा आहे म्हणून मी याला तिकडे टाकला आणि याला मी इकडे घेतलं. जर मी एखाद्या प्रभागाचं नेतृत्व करतो किंवा राज त्यांच्यासाठी काहीतरी करायची भावना ठेवतो तर मी प्रत्येक माणसाचा विचार केला पाहिजे. पण हल्ली तुम्ही राजकारणात बघाल ना का तर हा कॉन्ट्रॅक्टर आहे तर हा माझ्या जवळचा आहे, तो पैशावाला आहे तर तो माझ्या जवळचा आहे.
बरोबर,
म्हण हा ठेकेदारांना तुम्ही जास्त महत्व कशासाठी देता?
ठेकेदारांना जास्त जवळ.
त्यांना त्यांचं काम करू द्या ना. तुम्ही ठेकेदारांना जवळ घेता याचा अर्थ तुम्हाला काहीतरी पर्सेंटेजची अपेक्षा आहे म्हणून तुम्ही ठेकेदारांना जवळ घेता. त्याच्यामुळे युवकांना मी हे सांगू शकतो का ज्याचं ज्याचं काम त्यांनी त्यांनी करावं आणि निवडणुकीला सामोरं जाण्याआधी लक्षात ठेवा का इथे आपली केंद्राची निवडणूक होऊन गेली, आता राज्याची निवडणूक होऊन गेली, आता स्थानिक स्वराज्य, तर इथे तुम्ही कोणत्याही पक्षाचा विचार नका करू. इथे फेस बघा माणसाचा, फेस बघून तुम्हाला त्यांच्याकडनं रिस्पॉन्स किती आहे, तुम्ही त्यांच्यासाठी ते तुमच्यासाठी काय करू शकतात किंवा तुमच्यात त्यांच्यात तुम्हाला ते अंतर देतात का, कोणताही भेदभाव करतात का, तर तुम्ही कुठेतरी समाजात वावरू शकता. नाहीतर उडवा उडवीची देणार उत्तर देणारे भरपूरसे राजकारणी आहेत. बदलापूर शहरामध्ये पण अशी भरपूरशी राजकारणी आहेत का जे आता बसलोय समोर आणि पाठ फिरवली का लगेच बोलून मोकळं होतात. ही जी नीती आहे ना, ही नीती बदलली, हे प्रत्येक राजकारणाने बदलले पाहिजे. का आपण जर तो तुम्ही त्याला बोलताय तर तो पण तुम्हाला तुम्हाला पण बोलणारा कोणतरी पैदा होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे युवकांना वोटिंग करताना किंवा युवकांनी समाजात वापरताना त्यांची पण आयडिओलॉजी काय. आता तुम्ही एक लक्षात घ्या, युवा बदलापूर मार्फत आपण प्रोग्राम करतो. हे युवा बदलापूर हे रोहन दादाचं स्वप्न होतं का आपण युवकांसाठी काहीतरी केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
कारण की आपण जे शिबिर राबवतो ते काय ज्येष्ठ नागरिकांसाठी ब्लड कॅम्प असतात. ब्लड कॅम्प मध्ये जास्त युवकच असतात समजा, पण शिबिर जे राबवतो ते जास्त ज्येष्ठ नागरिकांसाठीच जास्त मला तरी असं वाटतं का चष्म्याचं म्हणा, टेस्टिंग म्हणा, हा आरोग्य शिबिर वगैरे सगळं ते आपण ज्येष्ठ.
आरोग्य
पण युवकांसाठी काय, आता तुम्ही सह्याद्री मित्रमंडळ आणि युवा बदलापूर आयोजित नवरात्र जी बघितली असेल त्याच्यामध्ये आमचा एक अभिजित ढेकळे म्हणून अं, व्यक्ती आहे जो भाग्योदयमध्ये राहतो. त्याने काय सांगितलं का आम्हाला या नवरात्रीमध्ये गेली मी दहा वर्ष बावीस वर्ष खेळतो, पण त्यातल्या दहा वर्षानंतर मला एक प्लॅटफॉर्म भेटला, मला लोकांनी तिथून मी सिरियलमध्ये काम करायला गेलो. म्हणजे असा काहीतरी करा का ज्याच्यातून लोक पुढे गेली पाहिजे, संधी निर्माण होईल.
संधी निर्माण
असाच प्लॅटफॉर्म तयार केला आमच्या रोहनदादांनी का युवा बदलापूर खोलला. युवा बदलापूरमध्ये ओपन करून त्याने फाउंडेशन जो आहे तो ओपन केला आणि ओपन करून जो युवकांचा प्रतिसाद आहे, युवकांना काय पाहिजे. आता दिवाळी पहाटची आम्ही आत्ताच नुकतंच सुरुवात केली, मला वाटतं परवापासून, का दादांनी पहिले सोशल मीडियावरती पोस्ट टाकली का आपण युवा बदलापूरच्या मार्फत दिवाळीला काय केलं पाहिजे. तर भरपूर जणांची इच्छा होती का दादा आपण होळी केली, दादा आपण दहीहंडी केली, दादा आपण रामनवमी केली, नवरात्री केली, आणि आता आपण दिवाळीचा असा काहीतरी आगळा वेगळा सण केला पाहिजे तर जेणेकरून जी पब्लिक डोंबिवली, ठाणा, फडके रोड वगैरे जे राम मारुती रोड आहे तिकडे जातात ते इकडे कसे येता येईल, आपलेच बदलापूर मधले लोक इकडे कसे एकत्र करता येतील, हा सगळ्यात मोठा ध्येय आहे आमचा. प्रत्येक कार्यक्रमामध्ये सगळ्यात मोठा ध्येय आमचा हाच असतो का युवक एकत्र कसे येतील. युवक जर एकत्र आले तर त्यांच्या एकीच जे एकीचं बळ आहे ते एकीच्या बळातून काहीतरी वेगळं निर्माण होईल चित्र, ते आम्ही प्रयत्न करतो. म्हणजे आणि त्याच्यातून सेलिब्रिटी म्हणा, आता त्याच्यामध्ये आपण मला वाटतं का बॉलिवूड आणि मराठी अशा दोन थीम ठेवल्यात, मराठी व बॉलिवूड संध्या.
मराठी थीम ठेवलं. येस,
म्हणजे आपण जेवढी हा जेवढी परंपरा जपता येईल, आपली संस्कृती जपता येईल, तेवढं आम्ही पहिले त्याला प्राधान्य देतो आणि मग दुसरा विचार करतो.
परंपरा देखील येस,
म्हणून युवक हे आपल्यासाठी बदलापूर शहरासाठी म्हणा की राज्यासाठी, देशासाठी म्हणा, युवक फार गरजेचं आहे.
फ्युचर. बरोबर,
फार म्हणजे त्यांच्या डोक्यात जे आयडिओलॉजी आहेत त्या आणि ज्येष्ठांचा अनुभव, या दोन गोष्टी घेऊन जर चालला ना माणूस तर आपल्याला कशाचीच गरज नाही लागणार.
नक्कीच.
अ, एकंदरीतच शेवटचा प्रश्न असणार आहे. आता राजकीय क्षेत्रात आपण पदार्पण केलंय, तुमचे राजकीय गुरु कोण आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक पंधरामध्ये संभाव्य उमेदवार म्हणून जनता म्हणते की तुमचा चेहरा पुढे आला पाहिजे, तर काय बदल घडणार आहेत? दोन क्वेश्चन आहेत शेवटचे.
आता राजकीय गुरु तर असं म्हणता नाही येणार, पण अं, गुरु सगळ्यात पहिले गुरु तर आपले आई बापच असतात, जे आपल्याला बोटाला धरून चालण्यापासनं तर आयुष्य घडल कसं, आणि म्हणजे असं पकडून चला का लग्नापर्यंत आपल्याला ते नंतर लग्नानंतर ते अं, थोडं लक्ष कमी करतात, तेव्हा पत्नी येते. परंतु राजकीय गुरु म्हणायचं झालं तर ज्या घरात मी जन्माला आलो पाटील कुटुंबामध्ये, तिथे आमचं आधारस्तंभ म्हणा, प्रेरणास्तंभ म्हणा की अं, गुरु म्हणा, तर आमचे राजकीय गुरु प्रकाशदादा पाटीलच आहेत. त्यांच्या मार्फतच आम्ही सगळं जे काही आहे ते शिकलेलो आहे. त्यांच्या त्यांच्या अं, याच्यात वावरूनच आम्हाला काही गोष्टी समजल्या गेलेल्या आहेत. दुसरं म्हणजे सुरदासदादा आणि रोहनदादा यांनी जे गाईड करतात अं, की बाबा तू हे केलं पाहिजे, हे कर, इथे जा, तिथे जा, तर हे पण राजकीय गुरु म्हणायला त्यांना काय मला अं, अवघड ठरणार नाही की बाबा प्रकाश दादांनंतर माझे अं, गुरु असतील तर तेच नेहमी मार्गदर्शन करतात का आता हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, इकडे जा, तिकडे जा, या दृष्टिकोनातून.
ते नेहमी तुम्हाला मार्गदर्शन. एकंदरीतच धन्यवाद दिलेल्या माहितीनुसार. तर एकंदरीतच आपण पाहतोय की पॅनल क्रमांक पंधरा हा अतिशय महत्वाचा मानला जातो आणि त्या अंतर्गत जर संधी मिळाली तर नक्कीच आम्ही काम करू, परंतु राजाचा मुलगा राजा न बनता जो त्यासाठी कॅपेबल असेल त्याला संधी मिळाली पाहिजे, असं प्रामाणिक मत जे आहे ते या ठिकाणी प्रथमेश दादा यांनी व्यक्त केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये जर संधी मिळाली तर नक्कीच त्या संधीचं सोनं करू, असं देखील जे आहे ते मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. अ, धन्यवाद, आपण सविस्तर आणि परखडरित्या आपलं मत जे आहे ते मांडलं. युवांसाठी जे अनेक प्रश्न आहेत ते या ठिकाणी व्यक्त केले आणि आशा करूयात की येणाऱ्या काळामध्ये जो कोणी निवडून येईल ते या युवांचे प्रश्न असतील किंवा जे स्थानिक प्रश्न असतील ते नक्की मार्गी लावेल. आपण वेळ दिला आणि आपले मत मांडलं त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवायला नक्की विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur. धन्यवाद.